नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महादेवांनी सांगितलं गरीबी का येते. एके दिवशी महादेव आणि पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. तेव्हा पार्वतीने महादेवाला प्रश्न केला, देवा, माणसाच्या जीवनात गरीबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवू शकतो? महादेव म्हणाले, देवी, मी याची कथाच सांगतो. कथा ऐकल्यावर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. ही कथा ऐकेल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील. महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरामध्ये गुरु आणि शिष्य राहत होते. तो शिष्य रोज गुरूंसाठी भिक्षा मागून आणत. असाच एक दिवशी तो गुरुबरोबर जात होता. जाता जाता संध्याकाळ झाली. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. त्यांनी एक जुनं पडलेलं घर दिसलं. शिष्य म्हणाला, या ठिकाणी हे घर आहे, आपण तिथे जाऊन पाणी मिळते का बघू आणि मग पुढे जाऊ. थोड्याच वेळात दिवस संपणार होता. अंधार पडायला लागला होता. शिष्य म्हणाला, इथेच पाणी मिळते का बघू आणि इथेच आराम करू आणि सकाळी उठून पुढच्या प्रवासाला लागू. त्यानंतर गुरु शिष्य दोघे त्या घराजवळ पोहोचले. त्यांनी घराचा दरवाजा वाजवला. एका व्यक्तीनं दरवाजा उघडला. त्या व्यक्तीची बायकोही तिथे आली. तिच्या कडेवर लहान मूल होतं. त्यांच्याकडे बघून असं वाटत होतं की ते खूप निर्धन आहेत. सगळ्यांचे कपडे खूप फाटलेले दिसत होते. घर पण खूपच झोपडीसारखंच होतं. गुरु त्या व्यक्तीला नम्रपणे म्हणाले, आम्हाला पिण्यासाठी पाणी मिळेल का? आणि आता थोड्याच वेळात अंधार पडणार आहे. रात्र झाल्यामुळे आम्हाला इथे थांबता येईल का? त्या व्यक्तीनं होकार दिला. तो व्यक्ती म्हणाला, तुम्ही इथे राहा, पण खाण्यासाठी काही मिळणार नाही. तो व्यक्ती पाणी घेऊन आला. शिष्य आणि गुरु पाणी पिले. तो व्यक्ती म्हणाला, माझी खूप गरिबी आहे. माझ्याकडे तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही, याचं मला खूप वाईट वाटत आहे. गुरु म्हणाले, तुझी शेती तर खूप मोठी आहे, काही पेरलं का नाही शेतीत? तुमचा उदरनिर्वाह कसा होतो? तो व्यक्ती म्हणाला, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते. तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमावतो, त्याच्यावरच उदरनिर्वाह चालतो. गुरु आणि शिष्यानं त्या व्यक्तीच्या घरी मुक्काम केला. अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले. शिष्याच्या जवळ जाऊन म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघे अंगणात आले. गुरुजींनी गोट्यातली म्हैस आपल्याबरोबर घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरु, आपण चोरी करत आहोत का? याच्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो. गुरु काही बोलले नाही. ते म्हशीला घेऊन निघाले. शिष्याला मात्र काहीच कळत नव्हतं. त्याला खूप प्रश्न पडले होते. याचं उत्तर फक्त गुरूंजवळ होतं.
तो गप्प गुरूंच्या बरोबर चालू लागला. दोघंही जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात सोडून दिलं. जंगलातून ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी पहिल्याप्रमाणे राहत होते. त्यांनी काही चुकीचं केलं नाही. पण शिष्याच्या मनात राहून राहून विचार येत होते, त्याच्या गुरुनं त्या व्यक्तीबरोबर चुकीचं का केलं? अशी अनेक वर्ष गेली. एके दिवशी तो शिष्य जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनात आलं की त्या व्यक्तीला आपण भेटूया आणि त्याची म्हैस जंगलात सोडून दिली, त्याबद्दल आपण त्याची आर्थिक मदत करू. हा विचार करून शिष्य त्याच्या घरी गेला. पण त्या ठिकाणचं दृश्य पाहून तो खूप हैराण झाला. त्याच्या शेतात पीक होतं, खूप सारी झाडे लावली होती, फळं होती आणि त्या झोपडीच्या जागी एक सुंदर छान घर बांधलं होतं. हे पाहून शिष्याच्या मनात विचार आला, म्हैस हरवल्यामुळं ती व्यक्ती आपलं सर्व काही विकून तिथून निघून गेली असेल. शिष्य परत जाऊ लागला तेव्हा त्याची नजर त्या व्यक्तीवर पडली. नंतर त्या व्यक्तीजवळ जाऊन मला ओळखलं का? फार वर्षापूर्वी आपण भेटलो होतो. शिष्य म्हणाला, मी तुम्हाला कधीच विसरू शकत नाही. तुम्ही त्या रात्री न सांगता आमच्या घरातून निघून गेलात आणि माझी म्हैस पण चोरीला गेली. ती आमच्याकडे परत आलीच नाही. मी खूप दुःखी होतो, पण कुटुंबासाठी काही ना काहीतरी करावं लागणार होतं. मी खूप विचार केला आणि त्यामुळे मी शेती करू लागलो. शेतात पीक खूप चांगलं आहे. शेतीमध्ये फळांची झाडं लावली. खूप चांगली फळे येऊ लागली. फळांना शहरात विकून मी माझ्या घराचा खर्च भागवू लागलो. आज मी सगळ्यात मोठा फळ व्यापारी आहे. हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं. तेव्हा मी दुसरं काही काम करत नव्हतो, पण नंतर घराचं पालनपोषण करण्यासाठी मी शेती करायला लागलो. ती व्यक्ती जो कोणी असेल, देव त्या व्यक्तीचं भलं करो. माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आज पहिल्याप्रमाणे गरीब असतो. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. शिष्य हे सगळं ऐकून हैराण झाला आणि त्याच्या लक्षात आलं की आपले गुरु असे का वागले? कधी कधी चुकीचे पर्याय निवडावे लागतात, त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. बराच विचार केल्यानंतर शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य अगोदरच का करू शकला असता? ती व्यक्ती म्हणाली, हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचं पालनपोषण माझ्या म्हशीमुळे होत होतं. काही कष्ट न करता, अगदी सहज. त्यामुळं मला कोणत्याही गोष्टीची कधीच जाणीव झाली नाही. त्यामुळं मी दुसरं काही कधी केलंच नाही. पण जेव्हा म्हैस हरवली तेव्हा मला एक गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करायला हवं. त्यामुळं मी मेहनत करून आज इथपर्यंत पोहोचलो. महादेव पार्वतीला म्हणाले, दुसऱ्यावर अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार महत्त्वाचं आहे. कठोर परिश्रम केलं तर सर्व सुख आयुष्यात येऊ शकतात. गरिबीपासून मुक्ती मिळते. कथा आवडली असल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.